सर्व आमचे हमाल गाडीवान, व्यापारी, आमचे गुमस्ता, आमचे खरीदार या सर्वाच्या सर्वाला आम्ही सोबत घेऊन या ठिकाणी जी पदयात्रा केली त्यामागचा उद्देश असा प्रकारचा होता की लोकांमध्ये एक जागृती निर्माण होईल. परंतु आता या पदयात्रेमध्ये जे उत्स्फूर्त अशा प्रकारचा जो प्रतिसाद आज या ठिकाणचे व्यापारी असतील, हमाल गाडीवान असतील किंवा गुमस्ते या सगळ्यांनी जो प्रचंड जो प्रतिसाद दिला तर त्या प्रतिसादाबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि निश्चितपणे आप आपल्याला माहिती असेल की लातूर मार्केट कमिटी हे नुसतं लातूर शहरापुरतं नाही तर संपूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये परिवर्तन घडवू शकतं या प्रकारची शक्ती या लातूर मार्केट कमिटीमध्ये आणि ती मी अनुभवलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणच्या लातूरच्या आमच्या या ठिकाणचे जे लोक आहेत सर्व त्यांनी जर ठरवल्यानंतर निश्चितपणे लातूर शहरामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये एक परिवर्तनाचं वादळ या निमित्तानं उठेल अशा प्रकारचं मला निश्चितपणे होतं आणि त्याचा उपयोग आम्हाला उद्याच्या होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून होईल अशा प्रकारचं चित्र आज आमच्या समोर आलेलं आहे. आणि आता आम्ही जे बघतो की जिथं जाऊन आम्ही या प्रकारचे विचार मांडतो किंवा आमचे सहकारी मांडतात तर त्यावेळेस लोकांच्या लक्षामध्ये येतं की आपल्याकडे चुकीचा गैरसमज आम्हाला करून दिला होता. हे जर तुम्ही आम्हाला इलेक्शनच्या अगोदर सांगितलं असतं विधान आपल्या झालेल्या लोकसभेच्या तर निश्चितपणे आम्ही अशा प्रकारच्या काही गोष्टी केल्या नसत्या. आणि त्यामुळे जनजागृती प्रचंड प्रमाणामध्ये, जसं आता आणखीन विशेष जे या राज्याच्या सरकारनं सुद्धा की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना दीड हजार रुपये दर महिन्याला एका भगिनीला, एका परिवारामध्ये दोन महिलेला देण्याचा म्हणजे दोन भावाला देण्याचा अधिकार म्हणजे तीन हजार रुपये महिन्याला. आणि आता मुलींना सुद्धा कुठल्याही जाती धर्माची असेल, तिला मेडिकलला प्रवेश पाहिजे असेल, इंजिनिअरिंगला पाहिजे असेल, एक रुपयासुद्धा न देताना फ्री तुम्हाला तशा प्रकारचा प्रवेश मिळाला, लाखो रुपये सरकार भरणार आहे. आणि म्हणून ह्या जी लोकहितकारी योजना मी असं म्हणेन की आपल्याला या ठिकाणी देशातल्या जवळपास पासष्ट ते सत्तर वर्षामध्ये काँग्रेस पक्षानं केलं नाही किंवा राज्यामध्ये सुद्धा अशा प्रकारचं करण्याचं धाडस पूर्वी कधी केलं नाही, ते करण्याचं ऐतिहासिक अशा प्रकारचं काम राज्यामध्ये आज एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवारचं सरकार त्या निमित्तानं करतंय आणि देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार करतंय. आणि म्हणून निश्चितपणे महाराष्ट्राची जनता त्यांच्या पाठी उभा राहिल्याशिवाय राहणार नाही.